माझं नाव सोमनाथ महादेव माळे. मी प्रभाग सात ब मधून उभारलेलो आहे. तसंच माझ्यासोबत सौ अश्विनी गणेश धोत्रे हे नगरसेविकाला उभा आहेत. तरी आमच्या पक्षाचे नगराध्यक्षपदासाठी आवताडे यांची उमेदवारी दिलेली आहे.
काय तुम्ही काम काय करणार निवडून आल्यानंतर?
मंगळवेढा शहरातील जे स्मारकांचे काम आहे, या महापुरुषांचे स्मारकाचे काम आहे, जे अर्धवट अवस्थेत आहेत ते पूर्णत्वास नेणार. आणि ज्या वार्डामध्ये ज्या काही समस्या आहेत छोट्याशा छोट्या छोट्या वार्डामध्ये थोडंसं प्लेग्राऊंड, गार्डनचे कामं, अंडरग्राऊंड ड्रेनेजचा विषय आहे, कुठं गटरीचे, नाल्याचे, पाण्याची सुखसुविधा, रस्त्याचे अभाव आहे, लाईटची कमतरता आहे, स्मशानभूमीमध्ये थोडेसे सुखसुविधांचा अभाव आहे.
काय काय समस्या आहे वार्डामध्ये?
ह्या कामावर आमचं वार्डामध्ये लक्ष असणार. शहरामध्ये म्हणलं तर आम्ही संतसृष्टीचा जो मोठा विषय आहे तो मंगळवेढा हा संतांच्या नावानं ओळखली जाणारी भूमी आहे. तर मंगळवेढ्यातील सर्व संतांची एक संतसृष्टी या नावानं आम्ही मंगळवेढा शहरामध्ये प्रामुख्याने घेण्याचा विषय आमचा हा एक संकल्प असणार आहे आमच्या आघाडीचा, हा मेन आमचा विषय राहणार आहे. आणि तसेच आमच्या म या महाराष्ट्रात नाही तर देशामध्ये ब्रह्मदेवाची मूर्ती ह्या दोनच आहेत. त्यापैकी एक ब्रह्मदेवाची मूर्ती आमच्या महादेवाच्या मंदिरामध्ये आहे, त्या विहिरीमध्ये आहे. तर त्या तो विषय खूप दिवसापासून प्रलंबित राहिला होता. तर त्या येणाऱ्या काळामध्ये ब्रह्मदेवाची जी मूर्ती आहे तर ब्रह्मदेवाची मूर्ती बाहेर काढून त्याचे एक चांगल्या स्वरूपात मंदिर करून मंगळवेढ्यात एक नाविन्यपूर्ण काम होणार आहे. त्या हिशोबाने आम्ही येणाऱ्या काळामध्ये ह्या गोष्टी प्रा प्राधान्य देऊन क्रमवारीप्रमाणे आम्ही हे काम मार्गी लावणार आहोत. तसेच मंगळवेढा शहरामध्ये श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्याचं अनावरण झालेलं आहे. सुशोभीकरणाचे काम अजून अर्धवट अवस्थेत आहे. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तसेच अण्णाभाऊ साठे, अहिल्याबाई होळकर, महात्मा बसवेश्वर, महात्मा फुले, क्रांतीवीर उमाजी नाईक अशा महापुरुषांचे पुतळ्यांचे अनावरणाचे काम किंवा सुशोभीकरणाचे काम इत्यादी काम आपल्या मंगळवेढा शहरात अर्धवट अवस्थेत आहे. तसेच मंगळवेढ्यामध्ये बसवेश्वरांची कर्मभूमी म्हणून मानली जाते. बाराव्या शतकाच्या बसवेश्वरांनी मंगळवेढ्यामधून काम केलं. त्या संतांचं मंगळवेढा शहरात असं कुठेही उल्लेख होत नाही की की तो त्याचं काय जा, जा, दाखवण्याकरता कुठलेही आपल्याला त्याचं काही अस्तित्वात नाही. तर त्या अनुषंगाने येणाऱ्या काळामध्ये सव्वीस ऐंशी मंगळवेढा लगतचा जो गट क्रमांक आहे कृष्ण तलावालगतचा अठ्ठेचाळीस एकरामध्ये श्री महात्मा बसवेश्वर स्मारक करणे यासाठी आमच्या पार्टीच्या वतीने आम्ही सर्वजण एकजुटीनं मिळून ते काम मार्गी लावण्याचा प्रयत्न करणार आहोत. तसेच आमची आघाडी करत असताना मा महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, तसेच आमचे नेते आदरणीय अजितदादा पवार, सर्वच नेते मंडळाच्या आशीर्वादाने आमची ही आघाडी एकजुटीने काम करेल. तसेच आमच्या आघाडीत नेते भैयादादा, अवताडे चेअरमन, भाऊजी शहा, अनिल सावंत, तसेच आपले लक्ष्मणजी ढोबळे सर, इत्यादी अनेक मान्यवरांचं सहकार्य या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये असणार आहे. आणि आपण दिलेल्या ज्या गोष्टी आहेत ह्या सर्व सामान्याच्या मनातून येणाऱ्या ह्या अडचणी आहेत, तरी त्याकरता आणि सर्वजण एकजुटीने येऊन आणि मंगळवेढामध्ये काही लोकांची एक मक्तेदारी झालेली आहे की मी माझी नगरपालिका, नगरपालिका म्हणजे माझी, हा जो विषय वारंवार पारंपरिक पद्धतीने ला जे राबवत आलेला आहे तो मोडीत काढण्यासाठी आघाडीचे सर्व एकत्र आलेले आहे आणि येणाऱ्या येणाऱ्या काळामध्ये हा विषय मार्गी लावणार आहे.
फोन लगा.